राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कक्ष, ग्रामीण विकास संस्था छत्रपती संभाजीनगर आणि जिल्हा रुग्णालय सोलापूर शहर यांच्या समन्वयानं शुक्रवारी तेवीस मे रोजी सोलापुरातील पोलीस आयुक्तालयामध्ये कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं उद्घाटन सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर सदर कार्यशाळेचं सूत्रसंचालन गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांनी केलं. कोटपा कायद्यासाठी घेण्यात आलेल्या या कार्यशाळेत सोलापूर जिल्हा शल्यचिकित्सक सुहास माने यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेसाठी सोलापूर पोलीस आयुक्तालयातील सर्व पोलीस ठाणे आणि शाखेकडील पोलीस अधिकारी, अंमलदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचप्रमाणे मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेचे प्रकल्प संचालक आप्पासाहेब उगले यांनी कोटपा अधिनियम दोन हजार तीन मधील विविध कलमांबाबत माहिती देऊन या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासंबंधी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेच्या प्रकल्प अधिकारी श्रीमती निकिता गायकवाड यांनी टोबॅको बर्डन संबंधी तसंच श्रीमती मंजुश्री मुळे यांनी डी टी सी सी संबंधी उपस्थितांना माहिती दिली. अखेरीस मराठवाडा ग्रामीण विकास संस्था विभागीय व्यवस्थापक श्रीमती अन्नपूर्णा ढोरे यांनी आभार व्यक्त करून कार्यशाळेस उपस्थित सर्व उपस्थितांना तंबाखू विरोधी शपथ दिली. या कार्यशाळेसाठी डॉक्टर स्वप्नपरी दळवी, अमित महाडिक, पोलीस अंमलदार सिद्धाराम देशमुख आणि अजय गुंड यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.